ॲट्रॉसिटी ऍक्टची तक्रार दिली म्हणून बौद्ध तरुणाला बेदम मारहाण करण्याचं प्रकरण बाहेर आलंय. तरुण गंभीर आहे, जखमी आहे. दहा ते पंधरा जणांनी रात्री त्याच्या घरावरती हल्ला केला. त्यामध्ये महिलांना सुद्धा मारहाण झाल्याची समजते आणि तो सुद्धा कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये जखमी आहे. घटना कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील कसबा सागाव या गावातली आहे. हा बौद्ध तरुण चार ते पाच वर्षापासून पीडित आहे. जातीयतेचा त्याला त्रास होतोय. घरावरती निळा झेंडा लावला, कायम घरामध्ये बाबासाहेबांचे गाणे लावले. त्या वस्तीत त्याचं एकट्याचंच घर होतं. हा टार्गेट करून त्याच्या असणाऱ्या जमिनीचे तक्रारी करून तहसीलदाराकडून घर पाडलं. आता हे घर पाडल्यानंतर मला ज्यांनी घर विकलं त्यांनीच मला फसवलंय अशी तक्रार त्यांनी पोलिसांकडे केली आणि ॲट्रॉसिटी ऍक्टच्या गुन्ह्याची मागणी केली. याचा राग धरून जातीवाद्यांनी काल रात्री त्याच्यावरती हल्ला केला. हे प्रकरण मानवतेला काळिंबा फासणार आहे. त्याच्या डोक्यामध्ये जबर मार आहे, हाताला मार आहे, पायाला मार आहे. त्याने मला फोनवर सांगितलं की माझं हत्याकांड घडवण्याचा प्रयत्न होता, तो थोडक्यात बचावलेला आहे. कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षकांनी विलंब न लावता, डीवायएसपींनी विलंब न लावता ॲट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल करावा. तीनशे चोपन्न, त्या ठिकाणी एकशे वीस ब, तीनशे सात डोक्याला जबर मार आहे, या कलमांतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावी, पोलीस संरक्षण द्यावी. पीडित हा कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये पडू नये. पोलीस जबाब घ्यायला जात नाहीत. कुणी त्या ठिकाणचा राजकीय नेता जर दबाव आणत असेल तर मला तिथं यावं लागेल आणि मग हा राज्याचा मुद्दा झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय. तात्काळ आमच्या या तरुणाला न्याय मिळाला पाहिजे आणि पोलिसांनी सतर्क होऊन याच्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष चरणदास कांबळे हे प्रकरण हाताळत आहेत. या आधी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सगळ्याच कुटुंबांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. संपूर्ण चॅनलवरती ती बातमी होती. या पीडित कुटुंबाला मात्र न्याय मिळत नाही. राजकीय दबाव आणून जर वेठीस धरत असाल तर याद राखा, याचे परिणाम वाईट होतील.